अरे ऐक ना, असं नको बोल तुझ्या आई बाबांबद्दल. हा, असं आई वडिलांबद्दल वाईट कशाला बोलतो? जाऊ दे, याला सांगून काय फायदाच नाही.
काय रे, काय रे मुलांनो, कसली एवढी चर्चा चालू आहे तुमची?
अगं आजी बघ ना, हा मुकेश त्याच्या आई वडिलांबद्दल वाईट बोलतोय.
आजी, माझे आई बाबा मला नेहमी ओरडत असतात.
मग त्यात काय झालं? आपले आई वडील आपल्यासाठी चांगलंच बोलतात ना, आणि आपले आई वडील कधी वाईट नसतात.
अरे पण काय ओरडतात ते?
अगं पण आजी, माझे आई बाबा नेहमी बोलत असतात, अभ्यास कर अभ्यास कर, पण मी किती अभ्यास करणार? मला खेळायला नको, सारखं मोठं काय करणार कोणास ठाऊक.
अरे मग कर ना अभ्यास.
आजी, मी अभ्यास करतो, पण सारखं करून करून मला कंटाळा येतो.
कंटाळा येतो तुला?
हो.
हे बघा मुलांनो, बरं बरं मुलांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळ्यांनी नीट ऐका.
हो आजी, मला पण ऐकायची ती गोष्ट.
हो ना, ही गोष्ट ऐकून तुझ्यातला कंटाळा निघून जाईल आणि तुझ्या सुधारणा पण होईल. तर ऐक, एक सुधीर नावाचा मुलगा असतो.
प्रताप, सुदीप, चला उठा लवकर. अरे सकाळ झालीये, अरे शाळेत नाही जायचं का? ए उठ, चल उठा.
ए, उठता की नाही? की लात घालू? चला उठा लवकर.
अहो असं काय बोलताय, लहान लेकरं आहेत ती, असं नका बोलू. चल उठ लवकर, उठ चल.
हा, अंग कसं झालं? पुरा वर्षाचा खोडा झालाय खोडा.
आलोच आहे मी.
चल चल, आवर लवकर, शाळेला उशीर होतोय. काय ग, कार्ड कुठे गेले तुझं? शाळेतच गेलंय ना? येऊ दे त्याला, बघतो चांगलं.
या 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 चिरंजीवाले या. कुठे गेला होतास? कुठे गेला होतास?
शाळेत.
बघितलंस तुझं कार्ट कसं खोटं बोलायला लागलाय.
अहो शांत व्हा, ओरडू नका त्याच्यावर.
मग काय करू मी? मग काय करू? याच्या भविष्यासाठी रक्ताचं पाणी करायचं, मर मर मरायचं, आणि हा हा शाळेच्या नावाखाली कुठेही फिरतो.
बाबा, मला नाही आवडत शाळेत जायला. मला चित्र काढायला आवडतं. हे बघा, मी किती सुंदर चित्र काढलंय.
अहो कशाला मारताय त्याला?
चित्र काढून पोट नाही भरत, अभ्यास करायला लागतो. मारत नाहीये, नीट बस. हे बघ सुधीर, मी जे काय सांगतो ते तुझ्या चांगल्यासाठीच सांगतो. तू चांगलं चित्र काढतोस माहितीये मला, पण अभ्यास पण करायला हवा ना. अरे तुझ्यासाठी मी इथे रोज मरमर मरतो, एवढी मेहनत घेतो, आणि तू अभ्यासच करत नाहीस. असं करून कसं चालेल? हे बघ, तुला मोठा माणूस बनायचा असेल ना तर
अहो तुम्हाला बोलले होते ना नका रागवू त्याच्यावर. आता गेला ना ना खाता पिता तो.
कुठे नाही जात, भूक लागली की येईल परत. सुधीर, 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 सुधीर.
सुधीर,
सुधीर!
घरचे वरडले वाटतं. तू अभ्यास का करत नाही?
तुम्हाला माझ्या पप्पांनी पाठवलं ना? मग तुम्हाला कसं कळलं?
ते महत्वाचं नाही. अच्छा, माझं एक ऐकशील?
मी कशाला तुमचं ऐकू? मी तर तुम्हाला ओळखत पण नाही.
नाही, कसं आहे, ऐकलं असतं तर मी तुला अभ्यासात मदत केली असती.
काय?
कसं आहे, रोज शाळेत जायचं, मेहनत करायची, अभ्यास करायचा.
मला नाही आवडत अभ्यास करायला.
अच्छा, मला एक सांगा, तुमचे वडील काय करतात हो?
हॉटेलमध्ये कामाला.
म्हणजे नक्की काय करतात हॉटेलात?
हॉटेल सांभाळतात, टेबल साफ करतात.
ओके, मोठं झाल्यावर तुम्ही पण हॉटेलात काम करणार वाटतं.
नाही, मला चित्रकार बनायचं.
चित्रकार? अरे वा. अरे पण
पण काय?
बघा, उद्या तुम्ही मोठे चित्रकार झाले, ठीक आहे, आणि मग एखादं तुमचं चित्र बघायला एखादा इंग्लिश माणूस आला आणि तो म्हणाला, oh wow, nice picture, I want this picture, how much this? तेव्हा तुम्ही काय उत्तर देणार त्याला? आणि मग समजा तुम्ही चित्र काढण्यासाठी पेपर आणला, कलर आणले, ब्रश आणला, हे सगळ्या चित्राचा खर्च किती झाला, त्यात फायदा झाला का तोटा झाला, हे कळण्या इतपत तर गणित आलं पाहिजे की नाही?
हो काका, तुम्ही बरोबर म्हणताय. मला पण माझ्या वडिलांची माफी मागायला पाहिजे.
शाब्बास. चला घरी आई बाबा वाट पाहतायत, जाऊया घरी, चला.
आई, दादा कुठे गेला?
येईल रे बाळा.
आई, बाबा.
सुधीर, अरे बाळा कुठे गेला होतास? अगं हे बघ सुधीर आलाय.
अरे कुठे होतास तू? आणि तुला काय झालं नाही ना?
अगं आई, मी बरा आहे. ते बघ, ते काका आहेत ना, ते मला सोडायला आले.
कशा पायी चिडचिड करताय माऊली?
दोन चहा.
चहा. काय एवढा रागराग करताय?
अहो, आमचं कार्ट शाळेत जायला नको, अभ्यास करायला नको, नेहमीच झालंय.
अहो माऊली, थोडं त्याच्या कलेने पण घ्या. का रागराग करताय? अहो थोडं प्रेमाने वागा त्याच्याशी. अहो प्रेमाने तर सगळं जग जिंकता येतंय. ते तुमचं लेकरू आहे, समजून घ्या त्याला.
पण तुम्हीच समजावा त्याला.
अहो त्याला तर मी समजवणारच आहे, पण थोडं तुम्ही पण त्याच्या कलेने घ्या. अहो सगळीच पोरं काय अभ्यासात हुशार नसतात माऊली, काही वेगळ्या क्षेत्रात पण असतात. कोणी कलेत असतं, कोणी खेळात असतं. घ्या समजून. बाकी तो आहेच की पाठी.
प्रयत्न करतो.
काय रे महेश, समजली का गोष्ट?
हो आजी, आता मला गोष्ट समजली. मला माफ करा. आता मी आपल्या आई वडिलांबद्दल कधी वाईट बोलणार नाही. चांगला अभ्यास करून चांगला माणूस बनेल.
वा वा वा. आणि तुम्हाला ग मुलींनो,
हो आजी.
मग आता तुम्ही सगळेजण अभ्यास करणार ना?
हो आजी.
हो आजी.
शेवट तो नाही. स्वामी पाठीशी तिन्ही जगाचा खेळ सारा पाही. उंच उडा हो, भरारी घ्या हो, घ्या जिंकून सर्वा.
काय मग, आवडलं? आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
शिकवी
स्वामींची शाळा या आमच्या वेब सिरीजचे अनेक एपिसोड्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. दर रविवारी नवीन एपिसोड्स तुम्हाला पाहायला मिळतील आमच्या नाट्यलंकार याच यूट्यूब चॅनलवर. लहान मुलांवर बालसंस्कार करणारी अशी ही मालिका आहे. तुमच्या मुलांमध्ये सुद्धा अभिनयाची आवड असेल आणि तुम्हाला सुद्धा यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर आमच्या संस्थेशी संपर्क करा. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि तुम्ही यात सहभाग घेऊ शकता. आणखी महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.